डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. आमदार अमोल खताळ यांनी संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक या ठिकाणी भेट दिली. यावेळी आमदार अमोल खताळ यांचा सत्कार ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित धुळगंड यांच्या हस्ते झाला. सरपंच आशाताई कुटे, उपसरपंच शब्बीर सय्यद, बाबासाहेब कुटे, साकूर पठार भागाचे शिवसेना नेते गुलाबराजे भोसले, रऊफभाई शेख, खांबेगावचे सरपंच रवींद्र दातीर, ज्येष्ठ नेते आप्पाजी पाटील खेमनर, मांडवे बुद्रुक सोसायटीचे संचालक साहेबराव डोलनर, सामाजिक कार्यकर्ते आप्पाजी पाटील खेमनर, मेजर उत्तम बर्डे, ग्रामपंचायत सदस्य भास्कर बर्डे, जितेंद्र उमाप, सलीम शेख, संतोष बिडकर, ग्रामसेवक येळे, शंकर बिडकर, नाना पाटील धुळगंड, उत्तम आप्पाजी खेमनर, वामन धुळगंड, प्रशांत धुळगंड यांची उपस्थिती होती. मांडवे बुद्रुक येथील आराध्य दैवत हजरत चांद शहावली बाबा यांचं दर्शन घेऊन मारुतीरायाचं देखील आमदार अमोल खताळ यांनी दर्शन घेतलं. मांडवे बुद्रुक ग्रामस्थांनी माझ्यावर विश्वास दाखवत मला भरघोस मतांनी निवडून दिलाय. त्यामुळे मांडवे गावच्या विकासासाठी मी सदैव तत्पर राहील आणि मी लवकरच त्यांचे आभार मानण्यासाठी पुन्हा येईल, असं आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय. मांडवे बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीनं देखील आमदार अमोल खताळ मांडवे बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीनं देखील आमदार अमोल खताळ यांचा सत्कार केला गेलाय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
असेल, परिवहन मंडळाची व्यवस्था असेल, त्यांनी त्या दिवशी सूचना देऊन या ठिकाणी बस व्यवस्था आपली मांडवे शिंदोडीला.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.